Amravati जिल्ह्यातच नव्हे तर पूर्णतः महाराष्ट्रात शेतकऱ्याचा सर्वात मोठा पोळा सण साजरा करण्यात येतो. त्यातच जिल्ह्यातील चांदुर रेल्वे ग्रामीण भागात विविध ठिकाणी शेतकऱ्यांनी पोळा सण मोठ्या थाटात साजरा केला. पोळ्याच्या सणाला शेतकरी आपल्या बैल जोडीला एक दिवस आराम देऊन चांगल्या प्रतीने सजावट करतात. त्या दिवशी शेतकरी बैलाला नंदी बैल असे स्वरूप देतात व प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी मातीच्या बैलांची पूजा करण्यात येते. त्याच निमित्त तालुक्यातील सोनोरा येथे सोमवारी दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोनोरा येथे तोरण बांधून त्यात बैलजोड्या उभ्या करून मोठ्या उत्साहात पोळा सण साजरा करण्यात आला. सर्व बैलांवर देखावे बनविण्यात आले व वाजत गाजत बैलजोड्या पोळ्यात आणण्यात आल्या. त्यावेळी अनेक शेतकऱ्यांनी झडत्या म्हटल्या व पोळा महोत्सव तालुक्यात ग्रामीण भागात प्रत्येक ठिकाणी साजरा करण्यात आला. Piyush Thombre, Vidarbha news, Chandur railway.